Audio Jungle. Audio Jungle.
Viltos LED bulb, zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर. स्थळ व वेळ: सोमवार दिनांक 14/4/2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत, वीरभद्र महिला मंडळ ऑफिस, स्वागतनगर, सोलापूर. आयोजक वीरभद्र महिला मंडळ, शुभेच्छुक प्रवीण बिराजदार, सलीम शेख, बाळासाहेब गायकवाड, नागेश हरवळकर, इरफान मैदर्गी, किशोर गायकवाड, सतीश ईश्वरकट्टी, प्रदीप बाळशंकर यांच्या वतीने.